नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय चाललं आहे? चहा पाणी संध्याकाळचा झाला आहे का? माझा तर संध्याकाळचा नाही झाला चहा पाणी अजून. तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा. तर आपल्याला ऑर्डर आलेली आहे सोललेला लसूण. तर आपल्याला पाव किलो लसूण द्यायचा आहे सोललेला. झालं आहे आपलं हळूहळू चालू आता. मसाला, लसूण, लाल पावडर, मिरची पावडर, धना पावडर सगळे आपलं हळूहळू चालू झालेलं आहे. तर आपल्याला हे बघा, मी आता लसूण सोलते बघा. हे बघा, आपल्याला पाव किलोची ऑर्डर आलेली आहे आज. तर आपल्याला लसूण द्यायचं आहे सोलून पाव किलो. हे बघा, मागच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवते. भाजी नीट केलेली आहे ते कचरा. आणि हे बघा लसूण सोलला आहे मी, आता सोलते बघा. आपल्याला पाव किलो लसूण द्यायचं आहे. ऑर्डर आलेली आहे सोललेला लसूण पाहिजे म्हणून. बघा मस्तपैकी कोणाकोणाला पाहिजे असेल ना तर नक्की सांगा मला. तर चला पटापटा सांगा कोणाकोणाला काय काय पाहिजे ते. मी आता लसूण सोलून घेते. एवढा सोललाय बघा आता. आज काय आराम नाही भेटला, काय नाही, उद्या द्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं लसूण सोलायचं काम चाललेलं आहे. आराम करून जमणार नाही की नाही, आपण सुरुवात केली ना आता तर आराम करून जमणार नाही, काही ना काहीतरी करायला पाहिजे ना. बऱ्याच वेळची सोलते बरं का, पण झालं तर बघते पाव किलो भरतोय का. आणि आपल्याकडे अख्खा लसूण पण आहे बरं का, कोणाला घ्यायचा असेल तर. आणि लसूण सोललेला पण भेटणार आहे तुम्हाला.
तर पटापट सांगा कमेंटमध्ये कोणाकोणाला पाहिजे मसाला. लाल मसाला भेटणार आहे, कांदा लसूण मसाला भेटणार आहे, लाल तिखट भेटणार आहे, हळद भेटणार आहे तुम्हाला, धना पावडर मिळणार आहे आणि लसूण पण भेटणार आणि सोललेला लसूण आणि अख्खा लसूण पण भेटणार. काय पाहिजे असेल तर सांगा नक्की. आणि मसाले घेऊन बघा आपले एकदा. चला मोजून बघते आता पाव किलो भरतोय का तेवढा. सुरुवात अशीच असते आहे की नाही भावांनो बहिणींनो, सुरुवात अशीच असते, छोट्यातूनच सुरुवात असते, एकदम जास्त कोण घेत नाही. एकदा माहिती झाल्यावर मग घेते.
तर हे बघा लसूण छान असा सोलून झालेला आहे बघा. आता मला मोजून घेते मी किती पाव किलो भरतोय का बघा. एकदम छान लसूण आहे. सोललेला लसूण पण तुम्हाला पाहिजे असेल ना तर नक्की सांगा, सोललेला पण भेटणार आहे लसूण. तर आता मोजते मी, मोजून घेते. थोडासा कमी आहे अजून, थोडासा कमी आहे, सोलावं लागणार आहे अजून.
झाला आहे आपला लसूण सोलून. हे बघा. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा नक्की. आणि पटापट मसाल्याची ऑर्डर टाका आणि लसणाची ऑर्डर टाका. अख्खा लसूण पण भेटणार आहे आणि सोल्याला पण भेटणार आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.